तर अशा पद्धतीने इथे बघू शकाल तुम्ही, मी मेथी घालून ह्या पुऱ्या छानपैकी सगळ्या करून घेतलेल्या आहेत. वा, जबरदस्त दिसत आहेत, सुंदर कलर आलेला आहे, सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, अतिशय खुसखुशीत झालेले आहेत. तर ही मेथीची पूरी कशी केली त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त आज आपण एक गरमागरम पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे आपण करणार आहोत आज तिखट मिठाची पुरी. पण तिखट मिठाच्या ह्या पुरीमध्ये त्याला पौष्टिक टच देण्यासाठी त्यामध्ये आज मी कोथिंबीर ॲड न करता मी आज मेथी ॲड करून ही पुरी करणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी पाव वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर हळद लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, हिंग लागणार आहे, धनेपूड लागणार आहे, ओवा लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे, तीळ लागणार आहेत. आणि इथे मी स्वच्छ धुवून मेथी आणि बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. आता सुरुवातीला प्रथम एका परातीमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसनाचं पीठ घालून घेऊयात. आता यामध्ये एक साधारण अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालायचं आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा धनेपूड घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा तीळ घालायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे, त्याचा स्वाद खूप छान उतरतो. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळे सुके जिन्नस सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आपली पुरी छान खुसखुशीत होण्यासाठी आता यामध्ये 1 छोटा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. ह्यानी पुरी खूप छान खुसखुशीत होते. मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. हेही मिक्स करून घेऊया.
आणि थोडे थोडे पाणी घालून ह्याचा एक आपण घट्टसर गोळा मळून घेऊयात.
2,
तर अशा पद्धतीने हा घट्टसर एक मी गोळा मेथीच्या पिठाचा मस्त करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, अजिबात आपल्याला सैलसर गोळा करायचा नाहीये, घट्टच गोळा मळायचा आहे. आता हा साधारण 10 मिनिटे आपण रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात.
2,
आता 10 मिनिटे हा गोळा मी छानपैकी रेस्ट करून घेतलेला आहे. आता ह्याच्यातून एक मोठा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि खाली पोळपाटाला किंवा ह्या पिठाला आपल्याला पीठ लावायचं नाहीये, तर थोडंसं पोळपाटाला किंवा ह्या गोळ्याला वरती एक थेंबर तेल लावून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचे, कारण जर तुम्ही पीठ लावाल ना तर पुरी तेल जास्ती पिते, त्याच्यामुळे शक्यतो पीठ लावू नका. आता ह्याची एक छानपैकी आपण पोळी लाटून घेऊयात. खूप छान लागतात ह्या पुऱ्या चवीला खाण्यासाठी आणि पौष्टिक देखील आहे, कारण आपण ह्यात मेथीचा वापर केलेला आहे. तुम्ही ह्यातून एक एक छोटा छोटा गोळा घेऊन जरी पोळी लाटलीत ना, सॉरी पुरी लाटलीत ना तरी चालू शकतं, पण मी शक्यतो पुऱ्या सगळ्या एका आकाराच्या करते, त्यामुळे मी एक पोळी लाटून घेते आणि नंतर मग त्याच्या पुऱ्या पाडून घेते. तुम्ही तसं केलं तरी काहीच हरकत नाही. आता ही आपली छानपैकी पोळी लाटून झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही.
2,
आता एका वाटीच्या साहाय्याने इथे मी टोक असलेली वाटी घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्यानी आपण ह्या पुऱ्या पाडून घेऊयात, जेणेकरून पुऱ्यांचा आकार एकसारखा होतो अशा पद्धतीने. आणि कुठलाही तळणीचा पदार्थ जर तुम्हाला कोणता पदार्थ खुसखुशीत करायचा असेल तर त्यामध्ये नेहमी थंड तेलच घालायचं आणि जर पदार्थ कुरकुरीत हवा असेल तर त्यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचा वापर करायचा असतो. तर अशा पद्धतीने पुरी मी करून घेतलेली आहे. अशाच पुऱ्या सगळ्या मी करून घेत आहे आता.
2.
तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, छान दिसतायत. आता इथे एका कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे ऑलरेडी मी आधीच. आता त्याच्यामध्ये एक एक पुरी आपण सोडून घेऊयात अशा पद्धतीने. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. आह, क्या बात है.
पहिल्यांदा सुरुवातीला एकच साईड आपल्याला तळायची आहे, नंतर मग पलटून दुसरी साईड तळून घ्यायची आहे. ह्या पुऱ्या शक्यतो जास्ती फुगत नाही, कारण आपण मेथी याच्यामध्ये चिरून घातलेली आहे. वा, जबरदस्त सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ही एक पुरी तळून झालेली आहे, ही आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. अशाच पद्धतीने दुसरी पुरी सुद्धा मी टाकलेली आहे, तीही तळून सगळ्या आता या पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी तळून घेत आहे. वा, सुरेख. एक साइड तळून झाली की मग दुसरी साइड, कारण तुम्ही अलट पलट करत बसलात ना पुरीला तर पुरी तेल खूप जास्ती पिते, म्हणून आधी एक साइड तळायची नंतर मग दुसरी साइड तळून घ्यायची आणि अशी दाबत दाबत आपल्याला पुरी मध्ये तळून घ्यायची आहे. वा, जबरदस्त ते सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, छान दिसती आपली पुरी.
इकडे ये बाळा.
वा, क्या बात है. तर अशा पद्धतीनेच मी सर्व पुऱ्या एक एक करून तळून घेत आहे.
चांगलं सगळं.
तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या छानपैकी तळून घेतलेल्या आहेत सोनेरी रंगावरती. आता गॅस बंद करते आणि एक एक पुरी काढून घेऊयात. वा, क्या बात आहे, जबरदस्त दिसतायत, खमंग सुवास दरवळतोय घरभर. आहा, जबरदस्त. तर ह्या पुऱ्या नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका, अफलातून लागतात. आणि ह्या पुऱ्या कशासोबत खाणार तर तुम्ही सॉस सोबत सुद्धा ह्या पुऱ्या खाऊ शकता किंवा नुसत्याच अशा जरी खाल्ल्यात ना तरी पण त्या खूप छान लागतात आणि अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. लहान मुलांना डब्यात देण्यासाठी काय करावं हे सुचत नसेल तर ह्या पुऱ्या जरी डब्यात दिल्यात ना किंवा मुलं ट्रिपला गेले असतील तर त्याच्यासाठी देण्यासाठी सुद्धा हा अतिशय उत्तम पर्याय आहे किंवा डब्यात कोणालाही देण्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. तर नक्की जरूर करून बघा. तर अशाच मस्त मस्त खुसखुशीत खमंग रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathीला पटकन सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.